दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ज्या मित्राने आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केले त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. परमेश्वर तुम्हाला सुखात आनंदात ठेवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. प्रकाश कालोख या दोहोलाही कारण सूर्यच असतो. सूर्याचे अस्तित्व हे उजेडाला आणि नास्तित्व हे कालोखाला कारण आहे. तसेच भगवंताचे स्मरण हे सद्बुद्धीला आणि विस्मरण दुर्बुद्धीला कारण आहे. भगवंताचे स्मरण ठेवले म्हणजे दुर्बुद्धी होणार नाही, म्हणून नेहमी भगवंताच्या स्मरणात राहावे आणि याला उपाय म्हणजे नामस्मरण. एक भगवंताचे अनुसंधान ठेवा म्हणजे इतर सर्व गुण आपोआप मागे चालत येतील. मी नामस्मरण करतो असे जो म्हणतो तो माझ्यावर उपकार करतो असे मला वाटते. आपल्या देहावरचे प्रेम कमी होण्यासाठी दुसऱ्यांवर प्रेम करायला लागावे. सगुण मूर्तीचे सद्गुरूचे ध्यान करावे. ते जसजसे दृढ होत जाईल तसतसे आपण स्वतःला विसरून जातो. म्हणजे सद्गुरूचे खरे स्वरूप हे देहातीत आहे असे प्रत्ययाला येते. गुरुभक्ती करायची म्हणजे काय? त्यांच्या देहाची सेवा करणे हीच गुरुची सेवा असे तुम्हाला वाटते का? त्यांच्या देहाची सेवा करणे ही गुरुची खरी सेवाच नसते. गुरु सांगेल तसे वागावे हीच त्यांची खरी सेवा होय. ज्या दिवशी मी तुम्हाला अनुग्रह देऊन आपला म्हटले त्या दिवशी सर्व प्रापंचिक आणि परमार्थिक जबाबदारी गुरुवर सोपवून तुम्ही मोकळे झाला. गुरु आज्ञेशिवाय तुम्हाला दुसरे कर्तव्यच उरले नाही. जिथे तुम्ही राहता तिथे सद्गुरू आहेतच असे तुम्हाला वाटते आणि समाधान होते, हीच त्यांची खरी कृपा होय. अनेक जन्माचा पुण्यकर्माने गुरुभक्तीचा अंकुर फुटतो व तो पुढे सातत्याने वाढत गेल्यास श्री गुरूंचे दर्शन होते. त्यांच्या चरणस्पर्शाने संभाषाने भाग्य लाभते. जोपर्यंत अखंड नामस्मरणाची दोरी आपल्या हातात आहे तोपर्यंत परमेश्वर आपल्या हातात आहे. ती दोरी संपली की परमेश्वर सुटला. जिथे तुम्ही राहता तेथे सद्गुरू आहेतच असे तुम्हाला वाटते आणि समाधान होते, हीच त्यांची खरी कृपा होय. श्रद्धेने जे काम होते ते तपश्चर्येने होत नाही. आपल्या गुरूंनी सांगितलेल्याप्रमाणे वागणे हाच आपला परमार्थ समजा. गुरु म्हणजे साक्षात परमात्मा. त्यांची आज्ञा पाळणे हीच आपली तपश्चर्या. याहून वेगळे काही करण्याची गरज आहे असे न वाटणे.
आणल्याने पाणी भरावे तसे नाम घ्यावे. भांडे भरले किती आणि रिकामे किती हे त्याला समजत नाही, तो भरतच राहतो. तसे नाम सतत घेत राहावे तरच ते देहाच्या कणाकणात आणि मनाच्या अंतरंगात मुरते. पुढे देहाचे आणि मनाचे कण निकण आपोआप नामजप करतात. मी कोण याचा विचार करावा आणि तो करण्यासाठी मी नाही कोणाचा हे बघावे. मी आप्तेष्टांचा, बायको मुलांचा, आईबापाचा तर नाहीच, पण मी देहाचा आणि मनाचाही नाही. असे करता करता जो राहील तो मी. लहान मूल बाहेर खेळत असते, परंतु मध्येच त्याला आईची आठवण होऊन तिच्याकडे धावते. याचा अर्थ असा की मुलाला आईचे सूक्ष्म स्मरण सतत असते. तशी त्याच्या अस्तित्वाची जाणीव, तशी त्यांची निष्ठा आपल्याजवळ पाहिजे. ज्ञानी आणि अज्ञानी यांच्यात मुख्य फरक म्हणजे ज्ञानी अभिमान टाकतात तर अज्ञानी लोक तो वाढवतात. लोकांनी जे करू नये असे आपल्याला वाटते ते आपण स्वतःही करू नये. मार्गाने चालताना जो नाम घेतो त्याच्याकडून पावलोपावली यज्ञ घडते असे समजावे. जो माणूस धंदा करताना नाम घेतो त्याला सतत समाधीचे सौख्य लाभते. जेवताना प्रत्येक घासाबरोबर जो नाम घेतो त्याला भोजन करूनही उपवासाचे फल मिळते. भोग भोगताना किंवा त्याग करताना नाम घेतो त्याला उणीवांचे बंधन लागत नाही. वासना रोज नवीन नवीन खेळ दाखवते. खरे म्हणजे खेळ जुनेच असतात, पण आपली वासना मात्र नवी असते. परंतु जो नामात राहिला त्याचा वासना क्षय झाला आणि जेथे वासना संपली तेथेच भगवंताची कृपा झाली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.